एकशे एक प्रकल्पांना आपल्या काय जायचंच नाही ते वर्षात प्रकल्प पूर्ण होणे अपेक्षित आहे या प्रकल्पातून सुमारे तीन लाख पासष्ट हजार हेक्टर सिंचन क्षमता निर्माण होणार आहे राज्यातील कार्यान्वित प्रकल्पाच्या अपेक्षित आणि प्रत्यक्ष सिंचन क्षमतेतील तफावत दूर करण्यासाठी महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रम हाती घेण्यात येत आहे या कार्यक्रमातून एकशे पंचावन्न प्रकल्पांच्या कालवे वितरण प्रणालीची सुधारणा करण्यात येणार आहे ये त्यामुळं सुमारे चार लाख अठ्ठावीस हजार हेक्टर वाढीव क्षेत्राला प्रत्यक्ष सिंचनाचा लाभ होणार आहे अध्यक्ष महोदय विविध अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण करणे तसंच प्रकल्पाच्या वितरण प्रणालीतील सुधारणांच्यासाठी नाबार्डकडनं पंधरा हजार कोटी रुपयाचा दीर्घ मुदतीचा सा अर्थसहाय्य मंजूर झालेलं आहे ते आपण केव्हाही उचलू शकतो आणि हे प्रकल्प मागे लावू शकतो उपसा सिंचन योजनांना वापरल्या जाणाऱ्या विजेचा खर्च कमी करणं तसंच शाश्वत वीज पुरवठ्यासाठी म्हैसाळ जिल्हा सांगली तसेच येथे वतदर्शी सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्यात येणार आहे या प्रकल्पाची अंदाजित किंमत एक हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटी रुपये असून त्याचा लाभ सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील सुमारे पंच्याहत्तर हजार शेतकरी कुटुंबांना होणार आहे स्वच्छ व हरित ऊर्जेचे ध्येय साध्य करण्यासाठी सर्व शासकीय उपसा जलसिंचन योजना सौर ऊर्जीकरण करण्यात येणार आहे त्यामध्ये जनाई शिरसाई पुरंदर या उपसा सिंचन योजनांचाही समावेश आहे या योजनांच्यासाठी चार हजार दोनशे कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे विदर्भातील नागपूर वर्धा अमरावती यवतमाळ अकोला बुलढाणा या जिल्ह्यातील तीन लाख एकाहत्तर हजार दोनशे सत्याहत्तर हेक्टर क्षेत्रात सिंचनाचा लाभ देण्यासाठी वैनग गंगा नळगंगा नदी जोड प्रकल्पाद्वारे गोसीखुर्द प्रकल्पातून बासष्ट पॉईंट सत्तावन्न टी एम सी पाणी वळवण्याचे नियोजन आहे कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील पुरामुळे होणारे जीवित वित्त आणि टाळावी आणि अतिरिक्त पाणी दुष्काळग्रस्त भागात वळवता यावे यासाठी जागतिक बँकेच्या साहाय्याने तीन हजार दोनशे कोटी रुपये किमतीचा महाराष्ट्राचा प्रति प्रतिसादक्षम विकास कार्यक्रम राबवण्यात येणार आहे जलयुक्त शिवार अभियान दोन अंतर्गत मार्च दोन हजार चोवीस अखेर एकोणपन्नास हजार सहाशे एकावन्न कामे पूर्ण झाली असून यावर्षी सहाशे पन्नास कोटी रुपयांचा निधीची तरतूद करण्यात आली आहे गाळ मुक्त धरण गाळ युक्त शिवार योजनेअंतर्गत राज्यातील एकोणतीनशे अडतीस जलाशयातून गाळ काढण्याचं काम सुरू आहे लोकसहभागाच्या त्र्याऐंशी आत्तापर्यंत त्र्याऐंशी त्रेंश... लाख एकोणचाळीस हजार आठशे अठरा घनमीटर गाळ का... काढण्यात आला आहे शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी कृषी वाहिन्यांचे विलगीकरण आणि सौर ऊर्जाकरण करण्याचा पंधरा हजार कोटी रुपयाचा प्रकल्प हाती घेण्यात आला आहे शेतकऱ्यांना मोफत वीज उपलब्ध व्हावी मोफत यासाठी मागेल त्याला सौर ऊर्जा पंप या योजनेच्या करता आठ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप उपलब्ध करून देण्याचे मी जाहीर करीत आहे अध्यक्ष महोदय तुफानो मे संभलना जाणते है, है। अंधेरो बदलना जाणते हैरागु का कोई मजहब नाही